हा झालंय आता मस्त. आता बघू कशी लाईट जाते आपली इथली.
ए नाम्या, काय करायलास रे तू?
काही नाही ग, सगळ्या गावाची लाईट आहे पण आपल्याच घरची लाईट जाते बघ हमेशा. म्हणून मी आता एक आयडिया केली आहे.
काय केलंय?
काय केलंय? अगं अख्ख्या गावाची लाईट गेली तर चालते, पण आपल्या इथली लाईट जाणार नाही इथून पुढे.
कसं काय?
अगं ह्या दोन वायराची खरी कमाल आहे. ही दोन वायर जे एकमेकाला चिटकले तर ब्लास्ट होते, डीपी सुद्धा उडू शकते. हा, कधीशाला हात लावायचं नाही.
ए नाम्या, माझ्या पण हातामध्ये दे की रे, दे की रे.
ए तुला येत नाही, काहीतरी करून बसशील.
ए नाम्या, मला काय असली तसली समजायलास का काय? अरे बाबा, कोरोनाच्या काळामध्ये माझा I T I झाला, I T I, आणि त्या टायमिंग मध्ये मी टॉपर होते, टॉपर I T I ची. हा.
बर बर ठीक आहे, ही देतो तुला मी वायर. हे धर वायर, वायरला वायर चिटकू देऊ नका, नाहीतर ब्लास्ट होईल तिकडे डीपी.
हा. नाही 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 चिटकू देत.
हा मी येऊ दिस तर थांब हो, चिटकू देऊ नका.
हो हो जा. हो हो जा. कुठे ब्लास्ट होत असते वय वायरला वायर जोडल्यानंतर? असं वायरला वायर जोडलं ना फक्त स्पार्क होत असतोय, स्पार्क. आणि ते कसं होतंय ते आता मी तुम्हाला दाखवते.